आजच्या गोष्टीचे नाव आहे सिंह आणि उंदीर. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका घनदाट जंगलामध्ये जंगलाचा राजा सिंह राहत होता. सिंहाच्या गुहेच्या शेजारी एका पिटकुला उंदीर बिळात राहत असे. एके दिवशी उंदीर नेहमीप्रमाणे त्याच्या मित्रांना भेटण्यासाठी बिळातून बाहेर पडला. जंगलात थंड वारा सुटला होता. झाडावरून बसून पक्षी गाणी गात होते. चहूकडे सुंदर फुलं फुलली होती. मग्न झाला होता. त्याचं वाटेकडे लक्ष नव्हते. अचानकपणे उंदराचा त्या झोपलेल्या बल्लाळ सिंहाच्या शेपटीवर पाय पडला. सिंह दचकून जागा झाला. त्याने मोठी गर्जना केली. कोणी माझी झोपमोड केली? उंदराकडे पाहून सिंह म्हणाला, मूर्ख उंदरा, तू माझी झोपमोड करण्याचं तुझं धाडस झालं कसं? थांब, तुला आता खाऊनच टाकतो, म्हणजे चांगला धडा शिकवील तुला. सिंहाने आपल्या शेपटीकडे पाहिलं आणि जोरात झटका दिला. उंदीर हवेत उंच उडाला आणि तो जमिनीवर पडायला लागताच सिंहाने त्याला आपल्या पंजात पकडलं. क्षमा करा सिंह महाराज, पिटकुल्या उंदराने त्याला विनवलं. एवढूसा पिटकुला उंदीर तू, माझ्यासारख्या बल्लाळ जंगलाच्या राजाला तू काय मदत करणार? पण जाऊ दे, देतो तुला सोडून. तसंही तुला खाऊन माझं पोट भरणार नाही. असं म्हणून सिंहाने उंदराला आपल्या पंजातून मुक्त करून सोडून दिले. उंदीर खूप खुश झाला. त्याने सिंहाला मनोमन मदत करण्याचे ठरवले. त्याच जंगलात एक शिकारी येत असे. सिंहाला पकडून प्राणी संग्रहालयात विकून खूप पैसे मिळवण्याचा विचार त्याच्या मनात होता. सिंहाला पकडण्यासाठी तो दररोज जाळं पसरून ठेवीत असे. खूप दिवस उलटून गेले. अखेर एके दिवशी तो बल्लाळ सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. जाळ्यातून बाहेर पडण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला. त्याने त्याचे मोठे पंजे झाडले. लांब शेपटीने त्याचे मोठे पंजे झाडले. लांब शेपटीने जोर जोरात फटके मारले, पण त्याला जाळ्यातून बाहेर काही येता आलं नाही. त्यामुळे तो मोठ्याने गर्जना करून आकांत करू लागला. गुहेशेजारी असलेला उंदीर सिंहाची गर्जना ऐकून बिळातून बाहेर आला. त्याने बघितलं, सिंह जाळ्यात पूर्ण गुरफटून गेलाय. तो सिंहाजवळ गेला आणि म्हणाला, काळजी करू नका सिंह महाराज, मी तुम्हाला सोडवतो. बिचाऱ्या सिंहाने त्याच्याकडे बघितले. असं म्हणून उंदीर त्याच्या धारदार दातांनी जाळं कुरतडायला लागला.
एक एक दोऱ्या तुटायला लागल्या. जाळ्याला एक मोठं भोक पडलं. सिंह बाहेर आला. त्याला आनंद झाला. तो उंदराला म्हणाला, तुझं बरोबर होतं. तू अगदी छोटा आहेस, माझ्यासारख्या ताकदवान नाहीस, पण तू खूप हुशार आहेस. तू शिकाऱ्याच्या तावडीतून मला सोडवलंस. उंदरा, तुझ्या मदतीबद्दल मी खूप आभारी आहे. असं म्हणून सिंहाने त्याला आपल्या शेपटीत पकडून अलगद पाठीवर बसवले. जेव्हा शिकारी परत आला तेव्हा जाळं रिकामं होतं. सिंह आणि उंदीर दूर गेले होते. ते आता खूप चांगले मित्र बनले होते. तात्पर्य, कधीही कोणालाही क्षुल्लक किंवा लहान समजू त्याचा अपवाह म्हणजे दुर्लक्ष करू नये. वेळ पडल्यास कुणीही संकटकाळी मदतीला येऊ शकते. तात्पर्य नंबर 2, प्रेम आणि दयाळूपणा कधीही वाया जात नाही. तुम्ही दयाळूपणाने वागून काहीही साध्य करू शकता जे तुम्ही सक्तीने करू शकत नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.